Hello everyone, I am Kajal Randive. Welcome back to Double Academy. आजच्या सेशनमध्ये अगदी इम्पॉर्टंट आपण डिस्कस करणार आहोत, जे की आहे टेट साठी. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आता टीईटी तुम्ही दिलेली आहे. आता 2025 मध्ये तुमची कोणती एक्झाम येणार आहे? तर टेटची एक्झाम येणार आहे. हे 100% फिक्स आहे. टेटची एक्झाम कधी येणार या सर्व गोष्टी मी ऑलरेडी तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहेत. ठीक आहे. सो याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असते का? सर्वांचा यावर प्रश्न होता की याच्यावर निगेटिव्ह मार्किंग असते का? सो त्याबद्दल आपण इथे डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. सो ते पाहण्याची थोडी आपली टेटची जी बॅच आहे त्या बॅच बद्दल आपण पाहणार आहोत की ही बॅच जी आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे. जेवढं होईल फटाफट तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. या बॅच मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचं recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकतात आपल्या टेटच्या पेड बॅच मध्ये. ठीक आहे. सो यामध्ये जर तुम्हाला टेटच्या पेड बॅच मध्ये जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर दिलेला नंबर आहे 8010457760, या नंबरवर कॉल करायचा आहे. And for more information you can download Double Academy Pune application. ठीक आहे. आता निगेटिव्ह मार्किंग असते का? ठीक आहे. पहिले तर आपण बघणार आहोत निगेटिव्ह मार्किंग असते का. ठीक आहे. आता लास्ट टाइम जी एक्झाम झालेली ती एक्झाम तुमची IBPS ने कंडक्ट केली होती. ठीक आहे. सो यावेळेस जर बघायला गेला तर मी तर म्हणेन 99% चान्सेस आहेत की तुमची निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. ठीक आहे. नो निगेटिव्ह मार्किंग, 99% चान्सेस आहे की तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. ठीक आहे. हे 100% शुअर. याची ज्यावेळेस आता जॅनच्या एंडिंग पर्यंत याचं जे काय असेल जाहिरात पूर्णपणे येईल आणि आल्यानंतर तुम्हाला जास्त वेळ मिळणार नाही. जसं लास्ट टाइम झालेला, लास्ट टाइम IBPS pattern IBPS ने कंडक्ट केलेली. सो त्यावेळेस सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की ज्यावेळेस नोटिफिकेशन आली फक्त 20 दिवसाचा काहीतरी कालावधी दिलेला, त्याच्यामध्ये फॉर्म फिल करायचं होतं आणि लगेच तुमची एक्झाम घेण्यात आलेली होती. ठीक आहे. सो यावेळेस सुद्धा तशाच प्रकारे होण्याची शक्यता आहे, कारण की एक्झाम लांबवली गेलेली होती आचारसंहिता असल्यामुळे. आता आचारसंहिता संपलेली आहे, त्यामुळे अगदी फटाफट सर्व काय होणार आहे. ठीक आहे. सो तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला नो निगेटिव्ह मार्किंग, याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. ठीक आहे, नसणार आहे. 99% म्हणजे 99% तुम्ही बघू शकतात, 99% याच्यामध्ये चान्सेस आहे की तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. ठीक आहे. सो अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला अभ्यास करायचा आहे, अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला काय करायचंय, अभ्यास करायचा आहे आणि व्यवस्थितपणे तयारीला लागायचं आहे. ठीक आहे. सो निगेटिव्ह मार्किंग 99% तरी नसणार आहे, हे आपल्याला एक 100% शुअरिटी ज्यावेळेस त्याची जाहिरात येईल त्यावेळेस माहिती असेल. पण लास्ट टाइम तर त्या अकॉर्डिंग जर आपण गेला तर ह्याच्यामध्ये 99% मार्किंग निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. ठीक आहे. सो निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे आपण पूर्ण प्रश्न सॉल्व्ह करू शकतो, हा त्याचा फायदा आहे. निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे आपण त्याचे पूर्ण प्रश्न, जे काही प्रश्न आहेत ते सर्व पूर्ण संपूर्ण प्रश्न आपण सॉल्व्ह करू शकतो.
ठीक आहे. हा त्याच्यामध्ये एक बेनिफिट असणार आहे. ठीक आहे. ठीक आहे. सो तुम्ही बघू शकतात आपली बॅच सुद्धा आहे, बॅच जॉईन करायचं आहे, सगळ्या गोष्टीचा पूर्णपणे बेनिफिट करून घ्यायचा आहे. नक्कीच याचा तुम्हाला बेनिफिट होणार, या व्हिडिओतून तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी माहीत पण भेटणार. ठीक आहे. सो याच प्रकारे टेटच्या बाबतीत जी कोणती तुम्हाला नोटिफिकेशन या ज्या काही गोष्टी हव्या असतील तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर जी कोणती नोटिफिकेशन जे कोणती अपडेट हवी असेल तर त्या रिलेटेड ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन तुम्हाला चेक करायचे आहे. ठीक आहे. तर नक्कीच आता मी ते थांबत आहे, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day, thank you so much. Okay.